नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिवभोजन थाळीचे सहा महिन्यांपासून अनुदान रखडलं. राज्यातल्या गरिबांना दहा रुपयात जेवण मिळावं यासाठी महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुरू करण्यात आलेल्या शिवभोजन थाळीची महायुतीच्या काळात दैना होत असल्याचं बघायला मिळतंय. गेल्या सहा महिन्यांपासून या शिवभोजन थाळीचं अनुदान मिळालेलं नसल्यानं राज्यातील शिवभोजन थाळीची अनेक केंद्र बंद झाली आहेत. नागपूरमधील इंदिरा महिला बचत गटाकडून चालवलं जाणारं शिवभोजन थाळी केंद्र देखील अनुदान मिळालं नाही तर बंद होण्याच्या मार्गावर आहे. शिवभोजन योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी केंद्र चालकांना दर पंधरा दिवसांनी अनुदान वितरित करण्याची तरतूद आहे. परंतु गेल्या सहा महिन्यापासून राज्यातल्या अनेक शिवभोजन थाळी केंद्रांना हे अनुदान मिळालेलंच नाही. त्यामुळे बरीच केंद्र आता बंद झालेली आहेत. एकीकडे कोणतीही योजना सरकारनं बंद केलेली नसल्याचं महायुती सरकारकडून ठामपणे सांगण्यात येत असतानाच दुसरीकडे महायुती सरकारकडून ठामपणे मविआच्या काळात सुरू करण्यात आलेल्या शिवभोजन थाळीसारख्या योजना अनुदानाअभावी बंद होण्याच्या मार्गावर असल्याचं दिसून येत आहे.
दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की एक चांगली योजना बंद करून सरकार काय मिळवत आहे आणि सरकारला या सामान्य माणसाची काही देणं घेणं आहे का? त्यामुळे जर सहा महिन्यापासून पगार मिळत नसेल किंवा त्यांना मा आपला त्यांचा त्या केंद्र सरकारला निधी मिळत नसेल, त्यांच्या हक्काचे पैसे मिळत नसतील, तर सरकारने सांगून टाकावं आम्ही देऊ शकत नाही, आमची अवकात नाही, आम्ही देणार नाही, सांगून टाकून मोकळं करावं. त्या सगळ्या केंद्र चालकांना वेठीस धरून त्या बिचारे गरीब आणि सामान्य माणसं आहेत त्यांना वेठीस धरण्याचं कारण काय? हे जे पाप आहे हे एक एक पाप हे सरकार करत पुढे चाललं आहे आणि यांच्या पापाचा घडा भरणार आहे.